Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. अ, मोहोळ ह्या ठिकाणी फेडरे फेडरेशन संघटनेची ह्या ठिकाणी मीटिंग झाली आहे. तरी ह्या संघटनेमध्ये नेमका मीटिंगमध्ये का झालेलं आहे, आपण हे जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
म्हणजे आपली फेडरेशन संघटना नेमकं कोण्या उद्देशाने काम?
माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये रेग्युलर म्हणजेच कायम कर्मचारी लोकांचं अतिशय मोठं काम या जिल्ह्यातलं सगळ्या महाराष्ट्रात अव्वल आहे. महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचा. आणि याच जिल्ह्यामध्ये आता उद्याच्या पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कंत्राटी बांधवांसाठी मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. आज कंत्राटी बांधवांचे जे प्रश्न आहेत ते सुटावेत आणि त्यांच्याही जीवनामधला प्रकाश या पद्धतीनं पुढं असावा की जो कायम कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये आहे. झालंय असं, कंत्राटी बांधवांच्या माध्यमातून एजन्सी एजन्सीच्या थ्रू आमच्या कंपनीमध्ये त्यांचं येणं आजपर्यंत झालेलं आहे आणि होत आहे. परंतु वेगवेगळ्या एजन्सी असतात आणि त्यांच्या माध्यमातून जेव्हा हे लोक घेतले जातात तर घेताना सुद्धा शाश्वती क्लिअर नाही, घेतानाचं चित्र सुद्धा त्यांचं क्लिअर नाही आणि त्यांना कधीही मनमानी पद्धतीनं काढलं जातं, काढताना सुद्धा त्यांचं चित्र क्लिअर नाही. म्हणजे आज या वीज क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये कंत्राटी बांधव म्हणून एक दोन वर्ष नाही तर गेली पंधरा वर्षापासून काम करणारी माणसं आहेत. काही लोकांची अठरा अठरा वर्ष झालेली नोकरी या ठिकाणी त्यांची झालेली आहे पूर्ण. काही लोक वीस वर्षापासून या ठिकाणी वीज क्षेत्रामध्ये काम करतात महाराष्ट्रामध्ये. एवढ्या वर्षानुवर्षांची त्यांची सेवा देऊन सुद्धा जर त्यांच्या जीवनामध्ये का काय नोकरीतली हमी नसेल किंवा कायम नोकरीच्या संदर्भातनं जर अजूनही त्यांची जीवनामध्ये परवड असेल तर ही काही एकच परवड त्यांच्या जीवनामध्ये नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या कंत्राटी बांधवांना अजूनही दैनंदिनीमध्ये सतावत आहेत. जर उदाहरण द्यायचं झालं तर अजूनही त्यांना जसं घेतानाची शाश्वती नाही म्हणताना त्या ठिकाणी त्यांचं जे काही पेस्लिप आहे ही सुद्धा त्यांना दिली जात नाही. दुसरी गोष्ट की जी पगार दिली जाते, देताना सुद्धा ती पगार खात्यावर टाकल्याच्या नंतर परत काही म्हणजे त्या काही ठराविक याच्यामध्ये आणखी काय त्याच्यात पैशाच्या दृष्टिकोनातनं काही माघारी सुद्धा घेतली जाते. म्हणजे जर ठेकेदाराकडून अशा पद्धतीनं जर त्यांना पिळवणूकच्या माध्यमातून जर चित्र हे समोर येत असेल तर हे त्या कुटुंबाला मारक आहे, त्या कंत्राटी बांधवाला मारक आहे. आणि अशा पद्धतीच्या या गोष्टी जर वीज कंपनीमध्ये सतत आजपर्यंत होत राहिलेल्या आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी वीज कंपनीला सुद्धा मारक आहेत. भविष्यामध्ये मी असं म्हणेन किंवा चालू परिस्थितीत सुद्धा असं म्हणेन की कंपनीच्या प्रतिमेला सुद्धा हे मारक आहेत. तर जेणेकरून या सगळ्या गोष्टीमध्ये जर उत्तर अपेक्षित असेल तर कायम कर्मचाऱ्यांप्रमाणेच या कंत्राटी बांधवांना सुद्धा ट्रीट केलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीतनं महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनच्या माध्यमातून आमची पावले या ठिकाणी आम्ही टाकतो आहोत. आमचं जे राज्याचं नेतृत्व आहे, आमचे मोहन शर्मा साहेब म्हणून जे अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्या ह्या सगळ्या बांधवांना याचं सखोल मार्गदर्शन हे मिळण्यासाठी म्हणून पाच तारखेला ते या ठिकाणी येत आहेत. त्याचबरोबर कृष्णाजी भोईर साहेब म्हणून आहेत आमचे जनरल सेक्रेटरी, त्यांची सुद्धा उपस्थिती तिथं असणार आहे. अतिरिक्त जनरल सेक्रेटरी आमचे ज्योतिराव साहेब म्हणून आहेत, यांची सुद्धा उपस्थिती पाच तारखेच्या मेळाव्याला या ठिकाणी सोलापूरला असणार आहे. आणि केवळ आणि केवळ कंत्राटी बांधवांचा मेळावा म्हणून संपूर्णतः या कायम कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच यांना कशा पद्धतीनं सुविधा दिल्या जातील किंवा दिल्या जाव्यात या पद्धतीचा उहापोह त्या ठिकाणी होणार आहे. तर ज्याच्या ठिकाणची अडचण ह्या लोकांच्या जीवनामध्ये आहे, कुठलीच अडचण राहिली नाही पाहिजे. जसे की नोकरीतली हमी असली पाहिजे, जसे की त्यांना सुद्धा कोणी काढलं नाही पाहिजे, जसे की आज रेग्युलर कर्मचाऱ्यांमध्ये पी एफच्या गोष्टी असतील, त्यांच्या काही ई एस आयच्या गोष्टी असतील, या जशा फॅसिलिटी आम्हाला आहेत अशाच त्यांना सुद्धा असल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून अतिशय सखोल पद्धतीचं मार्गदर्शन आणि ह्या लोकांसाठी साठी काम आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही हाती घेतलेलं आहे. जास्तीत जास्त कंत्राटी बांधवांनी फेडरेशनमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या या ज्या अडचणी आहेत याची सोडवणूक करत असताना फेडरेशनच्या नेतृत्वावर विश्वास ठेवावा आणि त्यांना सोबत करत असताना भविष्यातली जी आमची मागणी असणार आहे की आता कुठंतरी यांना कायम करताना मधली सगळी यंत्रणा कमी करा आणि कालांतराने ही बंद करा, त्यांचं जे येणं आहे कंपनीमध्ये थेट ठेवा आणि या पद्धतीनं ह्या लोकांना जर कायम केलं तर ज्या पद्धतीतनं कामकाजात फरक पडत नाही कायम कर्मचाऱ्यांकडे कडून कंत्राटी बांधवांकडून सुद्धा कुठल्याही कामात फरक पडणार नाही म्हणण्यापेक्षा तितक्याच कार्यशक्तीनं ही लोक आमच्या रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करतात, तर मग त्यांचं शोषण का? सगळ्याच क्षेत्रामध्ये जर त्यांचं शोषण होत असेल तर याच्यावर उत्तर आज सापडणं गरजेचं आहे आणि हे उत्तर शोधण्याच्यासाठी म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या सोबत आहोत. एवढेच या ठिकाणी बोलेन आणि मी इथं थांबेन.
त्यासोबत जे एजन्सी त्यांची पिळवणूक करते तर त्यावर तुमची ऍक्शन काय असणार आहे?
एजन्सीला नम्रतेचं सांगणं असणार आहे संघटनेच्या माध्यमातून की ज्या पद्धतीनं आपण त्यांना घेतलेलं आहे आणि त्या त्या पद्धतीनं त्यांचा जो पगार आहे तो देत असताना किमान आजपर्यंत पाठीमागं काय झालं थोडंसं आम्ही आता त्या खोलात जाणार नाही, पण इथून पुढं तरी इथून पुढं तरी त्यांची पेमेंट वेळेवर गेली पाहिजे आणि त्या मधल्या ह्याच्यामध्ये जो त्यांना अडचणीचा भाग ठरतो काही ठराविक पैशाची मागणी, तर हा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.